नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पोलीस उपनिरीक्षक व पोलीस हवालदारास लाच स्वीकारल्याप्रकरणी सश्रम कारावासाची शिक्षा व दंड. जुगार खेळणाऱ्यावर कारवाईनंतर न्यायालयाने त्या चौघांना प्रत्येकी दोनशे रुपये दंड करून सोडून दिले. या गुन्ह्यामध्ये मदत केल्याच्या मोबदल्यात एक हजार रुपयांची लाच घेणाऱ्या पोलीस हवालदाराला विशेष न्यायालयाने तीन वर्षे सक्तमजुरी आणि पंधरा हजार रुपयांची शिक्षा सुनावली आहे. रमेश शामराव ढमढेरे असे शिक्षा झालेल्या पोलीस हवालदाराचे नाव आहे. मुंढवा पोलीस ठाण्यात दोन हजार सोळामध्ये ही कारवाई करण्यात आली होती. जुगार खेळताना चार जणांना पकडून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली होती. या गुन्ह्यात न्यायालयाने या चार जणांना प्रत्येकी दोनशे रुपये दंडाची शिक्षा करून सोडून दिले होते. या चार जणांना जुगाराच्या गुन्ह्यामध्ये केलेल्या सहकार्याच्या मोबदल्यात तक्रारदाराकडे एक हजार रुपयांची लाच मागितली होती. लाच लुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून रमेश ढमढेरे याला लाच घेताना पकडले होते. तत्कालीन पोलीस निरीक्षक राजू थानसिंग चव्हाण यांनी विशेष न्यायालयात रमेश ढमढेरे याच्याविरुद्ध दोषारोपपत्र दाखल केले होते. या खटल्याची सुनावणी होऊन त्यात न्यायालयाने भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात अंतर्गत तीन वर्ष सक्तमजुरी व दहा हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास पंधरा दिवसांचा अधिक कारावास, तसेच कलम तेरा एक ड सह तेरा दोन अंतर्गत दोन वर्षे सक्तमजुरी व पाच हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास पंधरा दिवस अधिक कारावास अशी शिक्षा सुनावले. या खटल्यात सहाय्यक सरकारी अभियोक्ता मारुती वाडेकर यांनी काम पाहिले. त्यांना पोलीस निरीक्षक प्रसाद लोणारे व पोलीस हवालदार संतोष डोके यांनी सहाय्य केले. कराड शहर पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या तक्रारदाराने दिलेल्या तक्रार अर्ज प्रकरणाचा अहवाल वरिष्ठांना सादर करण्यासाठी दहा हजार रुपयांची लाच मागून सात हजार रुपये लाच स्वीकारताना पोलीस उपनिरीक्षक भरत गोपाळ होळकर याला लाच लुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून पकडले होते. एकवीस जुलै दोन हजार चौदा रोजी ही कारवाई झाली होती. तत्कालीन पोलीस निरीक्षक वैशाली पाटील यांनी सातारा येथील विशेष न्यायालयात दोषारोपपत्र सादर केले होते. या खटल्यात भरत होळकर याला कलम सात अंतर्गत एक वर्षे सक्त मजुरी व पाच हजार रुपये दंड आणि कलम तेरा एक ड सह तेरा दोन अंतर्गत दोन वर्षे सक्त मजुरी आणि दहा हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. या खटल्यात एम व्ही कुलकर्णी यांनी सहाय्यक सरकारी अभियोक्ता म्हणून काम पाहिले. त्यांना पोलीस निरीक्षक सचिन राऊत व सहाय्यक पोलीस फौजदार राजेश वीरकर यांनी सहाय्य केले. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.